विद्यार्थ्यांतील कला गुणांना वाव मिळावा व वा वर्षभर त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक व्हावे यासाठी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित पुणे इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाइड टेक्नॉलॉजी तर्फे आयोजित ओरा दोन हजार पंचवीस सजावट प्रदर्शनाच्या उद्घाटन वेळी अभिजित धोंडफळे बोलत होते प्रदर्शनाचे हे पंचवीसवे वर्ष असून यंदा छत्रपती शिवाजी महाराज जीवनपट संकल्पनेवर हे प्रदर्शन होत आहे नमस्कार मी अभिजित रवींद्र धोंडफळे शिल्पकार आज सूर्यदत्त इन्स्टिट्यूटच्या या त्यांच्या जे प्रदर्शन आहे त्याच्या उद्घाटनाचा हा दिवस आहे आणि दरवर्षी इथे एक वेगळी थीम घेऊन हे प्रदर्शन केलं जातं आणि यावेळेस आपल्या सगळ्यांना हे आवडेल बघायला कारण आपलं आराध्य दैवत महाराष्ट्राचं जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण जीवन या मुलांनी इथे उभं केलेलं आहे आणि याचं कौतुक असं आहे की दरवेळेला हे मुलं हे सगळं वेस्ट मटेरियलमधून हे सगळं तयार करत असतात इथल्या तोफा असू देत किंवा इथला जो सगळा किल्ल्यासारखा त्यांनी सेटअप केलेलं आहे ते सगळ्याच्या सगळं वेस्ट मटेरियल पासून बनवलेलं आहे आणि अजित सर दरवेळेला या मुलांना खूप इन्स्पिरेशन देत असतात पल्लवी मॅडम आहेत हे दरवेळेला मुलांकडून वेगवेगळ्या गोष्टी हे करून घेत असतात आणि खरच असं वाटतं की हे संस्कार सुद्धा या मुलांवरती होत असतात आणि हे आपले संस्कार घेऊन ही मुलं ऋत्विक कुलकर्णी शिवचरित्राचा अभ्यासक आहे आणि त्या निमित्ताने सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जी आहे त्यांनी इथे बोलवलं खर तर आता त्यांनी एक उल्लेख केला की महाराष्ट्राचं आराध्य दैवत संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती आहेत आणि आपण एक गोष्ट म्हणतो की महा ह्याच्यातली माती आणि माती महाराजांची तर जसं आपण बाहेर शुशोभीकरण करतो शहरांचं तिथं शिवाजी महाराजांचा खूप समावेश आहे तसं जर अंतर्गत घरांचं पण असं शुशोभीकरण झालं आणि प्रत्येक घरात जर ह्या मुलांनी जे प्रस्थापित केलेले महाराज आहेत असं जर प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असं शिवमय वातावरण झालं तर महाराष्ट्र हा शिवकाळात जायला वेळ लागणार नाही आणि मला असं वाटतं की यांनी तो आदर्श ह्या ह्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे आणि आवर्जून ज्यांना ज्यांना वेळ भेटेल त्यांनी हे पाहून पाहावं की अंतर्गत शिवकाळ कसा उभा केलेला आहे या मुलांनी ते आणि अभ्यास करून हे सगळं प्रस्थापित केलेलं आहे ऍक्च्युली पुणे इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाय टेक्नॉलॉजी हे सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचं इंटियर डिझाइनिंगचं इन्स्टिट्यूट आहे आणि गेले पंचवीस वर्ष आम्ही ही संस्था राबवतोय आम्ही दरवर्षी मुलांच्या कला गुणांना भाव मिळावा आणि मुलं जे काही काम करतात इथे वर्षभर ते समाजापर्यंत पोहोचावं किंवा इव्हन त्यांना जिथे एवढं प्लेसमेंट मिळणार आहे पुढे सर्व्हिस प्रोव्हायडर असतील आर्किटेक्ट्स असतील डिझायनर असतील पुण्यातले बिल्डर्स असतील त्या सगळ्या लोकांपर्यंत मुलांचं काम पोहोचावं म्हणून आम्ही दरवर्षी एक्झिबिशन भरवतो हो यात मुलांचं काम आम्ही शोकेस करतो पण हे काम शोकेस करत असताना त्याला एक वेगळा प्रकारची थीम एका वेगळ्या प्रकारचा अभ्यास करून जर हे शोकेस करता आलं तर जास्त चांगलं करता येतं म्हणून आम्ही दरवर्षी वेगळा थीम घेतो तर यावर्षी आमचं थीम होतं की शिवाजी महाराजांचा जन्म तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ते त्यांचं सगळा कार्यकाळ त्यांनी जे काही पराक्रम केले हे सगळे मुलांपर्यंत पोचवावे किंवा त्यांनी त्यांच्या कालखंडात आरमार असेल वेगवेगळे किल्ले असेल यांची जी बांधणी केली त्याचा जो अभ्यास आहे तो तेन आमच्याच अभ्यासा अभ्यासाला संलग्न असा अभ्यास आहे त्या सगळ्याचा मुलांनी सखोल अभ्यास करून त्याप्रमाणे माहिती गोळा करून हा सगळा इथे डेकोरम सगळा उभारलेला आहे तर गेले सात दिवस अखंड रात्रंदिवस मुलांनी परिश्रम घेऊन सगळ्या वेस्ट मटेरियल वापरून कुठलंही मटेरियल असलं की जे नवीन आहे सगळं वापरलेलं मटेरियल वापरून हे सगळं उभारलेलं आहे आणि यामागे सगळ्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा आमच्या इथल्या आमच्या इथल्या सगळ्या फॅकल्टींचा आमच्या संस्थेचे चेअरमन छोडिया सरांचा आम्हाला भरपूर मुलाची साथ मिळालेली आहे आणि मुलांनी या सगळं साथ दिलं आहे या प्रदर्शनामुळे कसं होतं की पुण्यातल्या आम्ही जवळजवळ सगळ्या आर्किटेक्ट्स डिझायनर्स बिल्डर्स या सगळ्या लोकांना प्रदर्शन बघायला बोलवतो आणि ते आल्यावरती मुलांचं हे सगळं काम बघतात आणि यातनच बऱ्याच मुलांना प्लेसमेंट मिळते तर दरवर्षी आमच्या इथे तसंही नव्वद टक्के प्लेसमेंट विद्यार्थ्यांना मिळतेच पण या माध्यमातनं अजून चांगल्या लेवलला चांगल्या ऑफिसेसमध्ये चांगल्या कंपनीजमध्ये प्लेसमेंटला मुलांना सभाव मिळेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचे विविध पैलू त्यांची धोरणे शस्त्रास्त्रे शासकीय लेख आणि इतर ऐतिहासिक गोष्टींचा आढावा घेण्यात आला यासह प्रदर्शनामध्ये रेसिडेन्शियल इंटेरियर कमर्शियल इंटेरियर व त्यामध्ये सिंगल लाईन व्यवस्थेपासून फर्निचर पर्यंतची व्यवस्था हॉस्पिटल डिझाईन विविध विषय घेऊन रेस्टॉरंट डिझाईन इलेक्ट्रॉनिक शोरूम मोबाईल गॅलरीज कलर कलर शेमचे प्रकार विविध विटांचे प्रकार पाहायला मिळतील